नेतय संग की मी नेणार आहे. आज जर माझ्या लेकरा बाळाला टायमाला काय भेटेना, काय करू गुरु ठेवून शिना? त्यांचा बाप जबाबदारीला भिवून पळतोय, काय करू मग मी? लाय म्या बघितला त्यांनी. मी म्हणलो होतं सकाळी गुरु ऐकणार आहे, गुरु ऐकणार आहे म्हणल्या म्हणल्या फोन केलाय लगेच. तू गुरु ऐकणारीन कोण म्हण, आणि तू गुरु ऐकून दाखव तुझी पाठ थापट. तू घरी यायचं कळत नाही आणि नुसतं गुरु ऐकून तुझी पाठ थापट तू म्हण. आ घरी यायचं कळत नाही का तुम्हाला? कोण बघायचं तुमची गुरं ही? हाय गायला वैरणीचं ताट सुद्धा नाही गुरासनी. आणि मी विकूनच दाखवणार आहे तुम्हाला गुरु. तुम्ही जे म्हणलाय का नाही मला गुरं विकून दाखव, तुम्हाला गुरं विकूनच दाखवणार आहे आणि रुपया सुद्धा तुम्हाला देत नाही. कसं करताय पुढं, कसं चालवताय तीच बघायचं आहे मला. कशा जीवावर उड्या हाणताय, ह्याच्या जीवावर उड्या हाणताय ना तुम्ही, दुसरं कशा जीवावर उड्या हाणताय? 2-3 दिवस झालं जाऊन शिना गुराला हाय नाही काय बघितलं नाही, नुसतं तिथं जाऊन मालक होताय काय माग. माझी गुरं इकून माझं मना येतंय, मग येऊन बघायचं येत नाही इथं, कळत नाही का? माझं मना येतंय नुसतं, कोणी बघायचं इथं? मी बघायची वय? मला सालावरच ठेवली की तुम्ही. तुमचं सगळं काम करायचं फुकट फुकट होतंय ना काम तुमचं, रुपया सुद्धा द्यावं लागत नाही. गुरं इकून दाखव म्हण, गुरं इकून दाखव, तीच तुम्हाला गुरं इकून शिना डोक्यावरनं पाणी चाललं माझ्या पण आता. कसं आहे हवा, कसा राडा उठला काय तर काय सुद्धा नाही टाकायला हवा इकडे. बॅगी फिगे त्या तेवढं राहिलंय ना, सगळ्या बॅगी फिगे सगळ्या संपल्या. आ गुरं बांधायचा वकूत झालाय आता, झालं त्यात 2-3 पाट्या असतेल्या, बागतंय का तेवढ्यात? आ जायचा एकटीनं आणायचं, काय काय करू मी एकटी? एक लागतंय का ह्या चित्राबाला? पाणी हाय, पेंड हाय, पेंड नाही रातच्या मेन म्हणजे पेंड कोण आण नाही, त्याला रतीब ठेवल्याशिवाय तर ती दूध देतील का? काय करायचं ठेवून शिना? त्याला येळाला जर त्याच्या पोटाला नाही, त्याला कशाला पेंड नाही, काय करू ठेवून शिना? उपयोग काय ठेवून? त्याचा पाप घेऊ काय मी? बघू वाट ना मला सुद्धा हाल त्याचं. राहावा घ्या, आयुष करा तुम्ही, हिंडा अजून 2-4 गाव हिंडा. कसं असतंय माहित आहे का, एकदा ना घर सोडलं ना एका माणसाने एखाद्या, त्याला घरी वाटत नाही. बाहेर तसंच हिंडायचं, जायचं वाट दिसेल तिकडे यायचं नाही. आता आज गुरु इकीन, जे जे काय गावल ते सगळे एकच जाणार, काय सोड ठेवत नाही. माझी पाठ थापटतो म्हणलं का नाही तुम्ही, तुम्ही दाखवा माझी पाठ थापटून, तुम्हाला गुरं एकूणच धावती बहादरीन मी पण. बास आता लय सोसलं मी आपण तुमचं. आ निवांत जाऊन राहिलाय तिथं, जीवाला वाटलं नाही का वैस काय? असला कसला जगाच्या वेगळा राग आहे तुमचा की यायचं नाही आणि बघायचं नाही, फोन करायचा नाही, उचलायचा नाही. बाप आहे की दोन लेकराचा, आ त्या लेकरांची पण काय कदर नाही का तुम्हाला? माया दया नाही? हिंडाय सोकलेल्या माणसाला काय बोलायचं? ज्याला घरची गोडीच नाही त्या माणसाला काय बोलायचं? लगेच कसा फोन केला व? माझी गुरी ऐकणारी तू कोण माहित नाही काय तुम्हाला? मी कोण तुमची माहित नाही? कोण आहे ती? बायको आहे तुमची. गुरु इकून दाखव तुझी पाठ थापट तू. आता कसं लगेच किराळ लागलं काय? आता रग लागली वय लगे फोन उचलायला आणि लगेच लावायला. आ उचल नाही फोन तर मेसेज करते आता, फोन उचल. उचलला उठला राडा बघा. एक माणूस नाही घराला तर हो काही चित्रा हो काही म्हशीच्या तर बरगड्या दिसायला लागल्या. हाय का? हो काही ही एवढं आहे बघा. हे बघा ही दिसली तुम्हाला बॅग? हो ही झालं खायचं पण काय नाही, वैरण तर काय नाही. हो इथं कटर बशी काय टाकू काय मी, मलाच काय कळ नाही. हां एवढा इथं चित्राबाई आणि गुरं इकू नको मग एकटीची किती आपदा होती काय कलो. आता किती राडा पडलाय गुराला. हाय नाही खरं खरं मी सांगितलंय तुम्हाला, खोटं नाही ह्यात काय. तुम्हाला मागटल्या व्हिडिओमध्ये पण मी म्हणलं होतं माझा बाप गाडीवरनं पडलाय ह्यांच्या टेन्शननं, मला तिकडं सुद्धा जाणं होईना. काय वाटत असेल बापा जीवाला? मी पडलोय तर माझ्याकडं आली सुद्धा नाही. काय वाटत असेल त्यांना? एवढं जर ह्यांनी माझ्या नरड्याला आणलंय ना, लय नरड्याला आणलं व तुम्ही माझ्या. खरे आहे बापाचं पिलू म्हणून शिनाई स्वस्त आहे, नाहीतर एखादी म्हणली असती बस तू तिकडं गेलाय ना जा, गेली असती आई बापाकडे निघून शिना. तुझी गुरं आहे तर घे म्हणली असती गोंधून शिना. गुरण तू गुराचं सांगते आहे मला, गुरं माझी ऐकणारी तू ती तुम्हीच तीनदा मला ती टोमणं हाणताय ना हो, ती तू कोण कोण तीच दाखवायचं आता तुम्ही मला मी कोण आहे. थोडी चित्रपट ठेवून शिना तर कसे जाऊ लेकरांच्या जीवावर? थोडे येते आई लेकरांनी कसं बघायचं सांगा तुम्ही. जायचं म्हणलं तर पोरं ठेवीन घरी शाळेतनं, पण ती जायचं पण कळत नाही की काय ती येडं खेड्याचं येडं, जायचं पण कळत नाही. गाडीवर गेलेलं आलेलं कधी बाहेर कधी नाही, अनुभव नाही बाहेरचा. माणसात कधी असं गेलो ना आलोय असं नाही. जायचं गाडीवर की लगेच माघारी यायचं. आणि जायचं इथनं पंढरपूरला, पंढरपूरनं मग परत करकमला, करकमनं परत अजून फिरून शिना नेमतवाडी, असं लई येडं घालावं लागते. ते मला काय करायचं इष्टीनं जायचं म्हणलं तर सांगा.
माझा बाप दुखण्यात आहे तर मला जाणं होईना तिथपर्यंत. ह्या माणसामुळं एवढं ह्या माणसानं माझ्या नरड्याला आणलं या. ही जर माणूस नीट असता तर एवढं झालंच नसतं. काय ही झालेलं आहे ना, ही तुमच्यामुळं झालेलं आहे. माझ्या बाप जी गाडीवरनं पडलाय टेन्शननं, ती तुमच्यामुळं झालेलं आहे. तुम्ही जी माझी एवढी आपदा लावली, एवढं मला तुम्ही गेली नाही म्हणून शिना एवढा मोठा दगड माझ्यावर ठेवलाय तुम्ही. उठ आता त्यातनं कशी उठती या, पण मी उठून दाखवते तुम्हाला, दाखवणार आहे आता तुम्हाला. तुम्ही जे असं बाहेर हिंडायला लागलाय ना, आता घरी यायचं नाही, तसंच हिंडत जायचं. परत फोन करायचा नाही आम्हाला, आम्ही तुमचं कोण नाही. माझी गुरं म्हणायची नाही, इकणार आहे उद्या गुरं. इकून आमच्या जीवाची आईस का करायची होईना इकडं? कोण नेतंय संग? ती मी नेणार आहे. आज जर माझ्या लेकरा बाळाला टायमाला काय भेटेना, काय करू गुरु ठेवून शिना? त्यांचा बाप जबाबदारीला भिवून पळतोय, काय करू मग मी? आई म्हणून मला काय तर करावं लागणार आहे लेकरांसाठी. मला होईना व ही वैरण आणायची आणि धारा काढायच्या थोडी येते काही चित्राप, तुम्हाला पण माहीत आहे, माहीत आहे तुम्हाला वैरण कुठनं आणावं लागती, कशी आणावं लागती, किती त्रास होतोय आणताना वैरण, तरी तुम्ही माझ्या आपदा लावली या. मी राग आल्यावर बोलती, तुम्हाला पण माहीत आहे. सगळं काम हँडल करती करती, माझ्या जीवाला माहीत आहे. मी घरात झोपली नाही, माझ्यावर जी बोज ठेवून गेलाय ना घर सोडून शिना, ती एवढा मोठा झोपली न माझं घर पेटवलं. आता तर लय पेटवणार आहे, आता गुरच ठेवत नाही दावणीला. काय करताय बघायचं आहे मला आता. आणि या तुम्हाला जर गुरु प्यारी असतील ना, सकाळपर्यंत तुम्ही घरी या चाला. उद्या मी गुरं ठेवतच नाही, काळजीच करू नका.